दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हा लाविली तू जीवापाड माया, आम्हा लाविली तू जीवापाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. मनूची नीती कंपली आता, मनूची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया, तेचा पाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. कवी रंगराजजी ढेंगडे लिहितात, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपले आर के भटकर यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
युगा युगाची लयास गेली ही नदीन अवकळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. रानमाळ असिता भीमाने देह ते झिजविला. रानमाळ असिता भीमाने देहिता झिजविला. शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा भिजविला. रानमाळ असिता देही ते झिजविला, शिंपडून रक्ताच पाणी शिवार हा भिजविला. बहरली कंस इमानी माणस, बहरली कंस इमानी माणस, नाचतो गोंधळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. त्रिशरणाची झडप तयाला कुंपन पंचशिला, बुद्धम शरणम मार्ग एक हा जाण्यासाठी भला. त्रिशरणाची झडप तयाला कुंपन पंचशिला, बुद्धम शरणम मार्ग एक हा जाण्यासाठी भला. मिळते भांती मिळते शांती, मिळते भांती मिळते शांती, खुल खुलते जीवन कळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. बोधी वृक्ष हे डुलती कैसे बांधा बांधावरी, गोड लागते सावली तया जीवनाची भाकरी. बोधी वृक्ष हे डुलती कैसे बांधा बांधावरी, गोड लागते सावली तया जीवनाची भाकरी. मळा राखू फळे ही चाकू, मळा राखू फळे ही चाकू, जरा बाजूला निळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. कोल्हे कोई ही कुंपा कुंपान चाले बाहेरून, कुईचा कुंदावरती डोके काढते आतून. कोल्हे कुई ही कुंपा कुंपन चाले बाहेरून, कुहीचा कुंदावरती डोके काढते आतून. हरेंद्र संग धरूया दोघ, हरेंद्र संग धरूया दोघे, हाती एकीचा विळा. पहा पहा मंजुळा माझा भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा. जय भीम.
आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.